Parbhani Loksabha निवडणुकीसाठी बेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले. जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. आजपासून या उमेदवारी अर्जाची छाननी केली जाणार आहे. सोमवारपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहे. सव्वीस एप्रिलला परभणीमध्ये मतदान होणार आहे. चार जूनला निकाल लागणार आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना वंचितनं पाठिंबा दिलाय. त्यामुळे रामटेक लोकसभा निवडणुकीमध्ये आता शिवसेनेचे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे आणि वंचितचा पाठिंबा असलेले किशोर गजभिये यांची तिहेरी लढत रंगणार आहे. दरम्यान किशोर गजभिये यांनी वंचितकडून पाठिंबा मिळाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांचे आभार मानले. यवतमाळच्या वाशिम लोकसभेसाठी भटक्या विमुक्तांचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी बहुजन समाज पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राठोड दोन हजार चार मध्ये यवतमाळमधून भाजपचे खासदार होते, तर ते काँग्रेसकडून विधान परिषद सदस्य देखील होते. आता त्यांनी बसपाकडून उमेदवारी दाखल केली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Thackeray सेनेचे युवा नेते वरुण सरदेसाई यांनी खासदार श्रीकांत शिंदेंना टोला लगावला. कल्याणचा महायुतीचा उमेदवार अजूनही ठरत नाही. शिंदे गटाचा सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतरही उमेदवारांचे पत्ते कापले जातात. श्रीकांत शिंदेंचा निगेटिव्ह सर्व्हे केला असल्यानं कल्याणच्या जागेसाठी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा होत नसेल अशा शब्दामध्ये वरुण सरदेसाई यांनी त्यांना डिवचलंय. बुलढाण्यातून महाविकास आघाडीच्या नरेंद्र खेडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी रोहित पवार, आदित्य ठाकरे यांच्यासह सुषमा अंधारे उपस्थित होत्या. या दरम्यान अंधारेंनी विरोधकांवर निशाणा साधला. विकला गेलेला माल जसा परत होत नाही तसंच विकला गेलेल्या नेत्यांना पुन्हा संधी मिळणार नाही असा टोला त्यांनी लगावला. यवतमाळच्या वाशिम लोकसभेसाठी भटक्या विमुक्तांचे नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी बहुजन समाज पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राठोड हे दोन हजार चार मध्ये यवतमाळमधून भाजपचे खासदार होते, तर ते काँग्रेसकडून विधान परिषद सदस्य देखील होते. आता त्यांनी बसपाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे.